ए बायको, सकाळी सांगून गेली बरं का, उरक लवकर, आपल्याला जायचं एक ठिकाणी. तर हे अजून हिचा नटाफटाच उरकत नाही बायकांचा पाठ दिसणार.
माझं आवरलंय.
हां.
पण पहिलं सांगा कुठं जायचं या?
कशाला विचारायचं, फक्त गाडी बसायचं निघायचं. तुम्हाला काय तिथं पोच.
उगाच माणसाला चल चल म्हणायचं, पण अचानक नाही ते मग कुठं जायचं सांगायला नको का मग?
काय नाही सांगत नसतं मी कोणाला, माहित आहे ना. माझं फक्त गाडी बसायचं आणि यायचं. चल. उरकलं ना?
चला झालंय माझं.
घेतलं का गाबाळ?
घेतले बाटली पिशवी.
बरं बरं, चला.
चला मग.
जेवलाय ना इथंच ना तिथं गेल्या म्हणा हॉटेलात बसा आणि आपल्याकडे काय नाही तसलं वडापाव शिवाय काय मिळणार नाही.
खाल्लंय.
नाही इथंच पोट भरून खायचं.
काय हवं किती ह्याच्यावानी करताय जरा तर गेल्यावर चारा जावा की जरा माणसाला.
ए नाही नाही नाही, चारायला काय तवा, इथंच खायचं घरात चपातीने.
का तशी खाल्लंय की.
हां तर चला.
अरे कुठं आणलंय काय हाय काय कळना कुठलं गाव आहे ते.
कुठलं गाव आहे तुला माहित नाही का? कसं आहे वातावरण, हे कसं झाड आहे, कसं बनवलंय, कट्टे बसायचं कसं बनवलंय मस्त एरिया कसा आहे, सुटसुटीत हवा कशी लागते तर बसायला कसं केलं फुटपाथ फिरायला केलं मस्तपैकी.
छान वाटतंय सगळं भारी वाटतंय असं. लय भारी वाटतंय या.
कुठला माहित आहे का तुला? सकाळी मी सांगितलं नाही कुठं जायचं आहे.
कुठलं आहे? मग कुठलं आहे का? कुठं आणलंय तुम्ही मला?
बारामतीला लागलोय, बारामती.
बघा आता सांगितलं नवऱ्यानं बारामतीला आणलंय ते.
हा बारामतीला आहे. चला.
लय भारी वाटतंय असं.
कसलं दावा बनवलंय बघा हे.
किती छान केलंय ही. हाय का? झाड लावा असं ही खिडक्या बिडक्या सगळं मस्त बनवलंय, लय भारी.
हे पाणी कसं आहे आता मुरायसाठी पाणी झाडांना. आलोय का आता बारामतीत?
अहो बारामतीत आलोय आपण, पण तुम्ही सांगितलं नाही ना कुणाच्या घरी जायचंय म्हणून.
आता बारामतीत कोणाच्या घरी जायचंय? आता एवढ्या मोठ्या बिल्डिंगा दिसते ते बैल इकडे बिल्डिंगा, मोठ्या बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग आहे, त्या ह्या बिल्डिंगात सोमनाथ वाघमारे युट्यूबर माहिती आहे का?
हा मग काय लय मोठे मोठे बिल्डिंग आहे त्या. होय होय माहिती आहे ते.
हां, पांडुरंग वाघमाऱ्याचा भाव.
होय होय.
हां, तिकडं आलोय आपण. तुला इथं आल्यावर सांगायचं होतं कुठं चाललोय आपण नक्की.
हा काय अहो इथून तिथून आणलंय काय घर गावता गाव ना आपल्याला तर.
हाय बारामतीला. हां, घर हुडकून काढलंय, हुडकत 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 सगळीकडे. मग फोनच केला शेवटी, कारण लय गल्ल्या बोळ असले आपलं गावत नाही.
मग काय तर किती हुडकून हुडकून.
तर रानात असल्यावर गावतंय, पण हे फोन केल्यावर म्हणलं इथं असं असं या ॲड्रेसवर, मग तिथं आलोय आता.
बरं चला पटकीना घरात, आधी तर हुडू हिंडून हिंडून कटाळा आला या.
चला. काय काय ओ सोमनाथ दादा आहे का घरी?
मग काय
अरे बाबा बाबा, अगं इकडे
कोण कोण आलंय बघा, कसं कसं आलंय का बघा, कुठं आणलं हिला?
इकडे की अरे ही माझी बायको असली बघितले, हिला काहीतरी नवीन सरप्राईज दाखवतो.
लय दिवस झाले विचार
आता येऊन काय म्हणणार माहितीये का, ही कोण?
दाखव. हा हा
मग मला ते नीट अगं इकडे की इकडे ही ओळखलं कोण आहे?
नाही
नाही पुढे.
तिकडे पुढे पुढे कोण आहे ओळखलं का?
नरडा दाबू नका.
मला माहिती सुद्धा नाही.
होय, दंड दाबता कोणा ओळखत ओळखत कसा बंद व्हायचा?
ही कोण आहे माहितीये का? ही कोण आहे माहितीये का?
नाही माहिती मला.
बाबा बाबा, ही कोण आहे माहितीये का? हे बघा, ही अशी करते मित्रांनो. आणि परत मी बोललो घेतो राग, आणि तुम्ही पण माणसाला आता जाऊ दे, मला पण माहित नसल काय, युट्यूब फॅमिलीला माहित नसलं, मी सांगतो कोण आहे.
होय, अरे बाप, राग येतो, राग येतो बायकांना लगेच. कोण आहे, कुठं आलंय काय?
पहिली गोष्ट म्हणजे गणेश शिंदे मोहोळकर त्यांची सिस्टर आहे.
हा
एकदम किती नंबरचे?
त्यांना सांगा
एक नंबरचे.
एक नंबरचे दातीच के बघ, एक नंबरची ती.
एक नंबरचे.
तू किती नंबरची?
हा, किती नंबर?
2 नंबर. <laughs>
नका हो, खाऊ नका तसं.
कळू नाही गेलो परत त्याला बघा मला कशी करते.
होय.
ही एक नंबरच्या सिस्टर आणि ते अकलूजला असतात ते स्नेहा.
हा, कोण होतं आणि कुठं? हा, 2 नंबर.
न्या.
नेहा.
हा, ना
हा,
नेहा ती किती नंबरचा?
2 नंबर,
2 नंबरचे आहे.
2 नंबर. आणि गणू दादा
3
3 नंबर.
3 नंबरचा.
नंबर. अच्छा, फॅमिली.
ही अशी यांची फॅमिली. तर बऱ्याच जणांना माहित आहे गणेश दादाला फक्त एकच बहीण आहे. बऱ्याच जणांना म्हणजे कन्फर्म नाही की बाबा 2 आहेत म्हणून.
हा, दोन दोन आहेत, दोन.
2 बहीण आहेत मित्रांनो. आणि हे तर जाऊ द्या, ऍक्च्युली दुसरं नातं म्हणजे आमचे पाहुणे आहेत.
हा, हे महत्वाचा विषय आहे.
हा, मेन म्हणजे ही काय
एवढं लय
हे पाहुणे आहेत म्हणून तुम्हाला
आपल्या
दिवसाचं पाहुणे आहेत,
सांगतो, ही घरचीच आहे समधी.
लय जवळचं नातं आहे.
आता इथं माझे सासरे आलेले, तर सासऱ्यांनी पण तुम्हाला सांगतो हे बघा आता त्यांच्या ओळखी होत्या ना, जुनं मागचं पुढचं नाते निघते नाही.
हा, सांग. हा,
बरं बरं काय करायचं खायला
आणि हे
आता काय माहिती, एक तर तुमच्या गावाला मरणाची चढ उतर चढ उतर आहे, असं करून करून माझं आमचं तर हुडकून
श्रावण महिना आहे, काय करू नका. हुडकून हुडकून
हे बघा,
भुका लागले ते.
पेडबेकर पेडबेकर
डायरेक्ट तुम्हाला घरी जर आणलं हा तर डायरेक्ट तुम्ही वेळ झाला लगेच गाय करणार निघायचे.
हा हा,
निघायची.
म्हणून सांगितलं नाही का?
मग परत नाही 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 परत काय म्हणणार की बारामती मी फिरलीच नाही.
मग
म्हणलं थोडं ह्यांना बारामती फिरव,
हा, फिरवून फिरवून आणावं.
ना मेन म्हणजे नवऱ्याने सुद्धा मला सांगितलं नाही की बाबा आपण चाललोय तिकडं म्हणून, भांडत आहे तिकडं.
ही गल्ली ती गल्ली. होय का?
हा, सोमनाथ दादा आहे तिकडे.
मग काय तर मला म्हणलं जायचंय जायचंय.
बरं दादा किती गल्ली हिंडला तुम्ही?
8-9 हिला कळलं बार झाली झाली.
8-9. आता माहिती झाली नाही मित्रांनो, काय होतं अंधार इंधारचा माणूस आला तर त्यांना वाटेल की रातच्याला आणि आपण ह्या गल्लीत येऊन गेलेलो आहे, कुठं ओळखीचा रस्ता आहे, गेल्या वेळी हिकडनं गेलतो म्हणून 2-4 गल्ली हिंडून दिल्या तेव्हा घरी आणले या.
हा हा, हिंडवून दिल्या, घरी आणले. <laughs> तेवढा आहे तेवढा आहे.
हा, नशीब बारामती फिरून <laughs> फिरवायची वेळ आणली नाही, आता संध्याकाळी घरी आले असते.
हा, मग दिवस गेला असा, दिवस आणले नाही, आले असते.
मग काय तर
बरं ठीक आहे, छान वाटलं.
तेवढा आहे तेवढा आहे. छान वाटलं आला तर दादा आला माणसं हा, बायाला पण आणलाय जरा, म्हणजे कधी बारामतीत.
दादा आले, ताई आले, आणि यांचा भैया पण इकडं. भैया काय तुझं नाव?
हा,
लका बाचा लका गणेश शिंदे लका बाचा दादा तुझा एवढा मोठा वाटत पण नाही.
<laughs> पण वाटत नाही.
हा अजून दिदी आहे ना ताई?
हो, हाय की हाय.
हा, कारण 2 आहे ती ह्यांना.
हाय हाय, 2 आहे 3.
आणि ती अरे बाबा
ती नाही, ती एका मुलीचं लग्न झालंय.
<laughs> जावाय आले ते,
तीन
नातू पण आलाय मला.
जावाय नात आहे.
एकीच लगेच झाले का?
झालंय झालंय, एकीचं लग्न झालंय.
हा, अरे हा, नात आहे.
हे सब संतूर का कमाल है बाबा, संतूरचा चमचा फ्री.
<laughs> फास्ट.
हा तिकडे त्या न्यायला
दोनच आहे ते, दोनच आहे,
नेहाला पण नाही.
न्यायला 2 आहेत त्यांची.
दोन आहे ते, दोन.
हा ती मध्ये बड्डे होता ताडी का बारका बड्डे.
हा, ताडीचा बारक्या बारक्या मध्ये होता
अरे दादा नशीब आहे तुमचा, नशीब आहे एवढं बाच.
ते बाई. <laughs> मोठ बाची.
बघा मला 2च, एक बाचन बाची.
हा,
बघा हे बरं आहे गाड्या, नशीबवान लागतात मामा असणं असणं,
मामा असलं, हा मामा असणं गरजेचं आहे.
मामा असणं गरजेचं आहे. बरं चला आता आले तर तुम्हाला सांग मस्त पैकी आम्ही रील्स फिल्स काढणार आहे, जरा गप्पा गोष्टी करणार आहे.
हा, चला गप्प करणार आहे, लांब आहे.
आले एवढ्या लांब तुम्हाला छान वाटलं. गेल्याच आठवड्यात कॉल करता दादा आम्ही येणार आहे, पण ऍक्च्युली आपल्या 2 दिवस शूट असल्यामुळे तुम्हाला सांग वेळ भेटला नाही.
केलता, हा येणार आहे म्हणून. हा, शूटात नाही आणि आम्हाला वेळ भेटला नाही.
उगा आम्ही आमच्या गाईत कोणाच्याला परत त्यांना वाटायचं पाहुणचार केला नाही, तसं नको या.
हा,
कसं असतंय माहिती का, मोबाईलवर भेटणार ना, समोर समोर
हा
असं समोर न भेटण्याला लय फरक आहे.
भेटणार लय फरक
हा ती बरोबर आहे.
पाहुणे आहे ते आहे, युट्यूबर आहे आणि एवढं फेमस असताना आज भेटच होत नव्हती, मग आज झाली समोरनं
<laughs>
मग काय तर
भेट.
उलट तुम्ही आम्हाला भेटला, आम्ही नशीब आहे.
<laughs> तसं नाही, तसं नाही, आम्ही येऊन भेटलोय, आम्ही येऊन
तसं नाही, तसं नाही.
हा असं नाही का आम्ही लय मोठं नाही, आम्ही छोटच आहे तुम्हाला सांगतो, कारण तुमच्यापेक्षा तर गणेश दादा मोठे आहेत.
भेटलोय. छोटं मोठं काय नाही ह्याच्यात, माणूस की मोठे आहे सगळ्यात, माणूस की सगळ्यात मोठी
हा ती ती महत्वाचं आहे.
हा, मेन म्हणजे
महत्वाचं आहे.
बाबा बाईक पळून गेली ना आता,
नाही, बायको पळून नाही गेली.
<laughs>
ती लिहून ठेवणार वहीवर
काय
हा,
तिथं जाऊन, ती गणेश दादाची बहीण आली ती ह्या तारखेला,
ते हा, मग
असं पण करते का?
समजा लिहून ठेवती महिन्याचं समजा तुम्हाला सांगतो
मग
कोण आलंय कोण
काय
लय अवघड आहे बाबा.
गेलंय
मोठी कोण बारकी कोण ही, मग त्यावरती ठरवते आपण किती मोठे, आपल्याला कोण कोण भेटायला येते.
येतंय.
हा ती बरं त्याला तिथं कंसात लिह म्हणतो मी सोमा, कारण हे समजे मला भेटायला म्हणून ती माझं काय मग.
<laughs> बर बर <laughs> बर बर बर.
मग परत दुसरी आता तुम्ही जायचं मला ताई मी तुमच्यासाठी आली खास, ही सोमा
हा
बरं चालतंय.
दादाच काय ना, जाऊ दे बरं
बरं बरं,
हा, लिहून लिहून
किचन
ए या.
ठेवा. हा, बर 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 बर.
डायरेक्ट किचन मध्ये जाऊ द्या, तसाच कॅमेरा जाऊ द्या लवकर, तसाच लगेच.
बारकी जरा दुर्गा रडतीया, दुर्गा रडतीये लहान असल्यामुळं.
हा, दुर्गा रडतीया.
आणि आता इथं किचन मध्ये सगळ्यांची काय काय कांदा.
आल्या आल्या काय म्हणली त्यांना दुर्गाला घे रडती आणि ते त्यासाठी आल्या तो तेव्हा पोरं सांभाळ.
<laughs> नाही नाही, बारकी आहे ती.
नाही नाही, पोरं नाही, खरं प्रियंकाला भेटायला आलोय आम्ही.
होय, खरं सांग बरं का त्यांना.
हा, मग काय तर. खरं सांगितलंय की.
हा <laughs>
मग ती आल्याला काय म्हणली ती दुर्गाला घ्या बरं बरं झालं भैया तुम्ही आला माझा कटाळा वाचला.
ताप वाचला, ताप वाचला.
नाही नाही, तेवढं तर म्हणावंच लागतंय हा.
हा
बायका बायकांचं चालतंय,
हा, तेवढं चालतंय आमच्या प्रियंका, चालतंय आमच्या नुसार करतो या.
काय बाबा आता तुमचं काय
ऍडजस्ट करून घ्यायचं.
हा
कांदा लिंबू चिरलंय, श्रावणात काय करू नका बर का, आहे ना.
नाही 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 आम्हाला माहिती आहे श्रावण काय करायचं नाही. ही पनीर आणलं या आणि तिकडं कांदा फिंदा.
हा पनीर, कांदा, हा त्या पनीरसाठी कांदा आहे होय.
हा माझ्या बायकोचं हातचं पनीर खाचाल तर तुम्ही फक्त ताईला मार नका बरं का.
बर बर बर. <laughs> अर <laughs>
आता काय तुझा उपयोग आहे 2-3 लेकरं होऊन सुद्धा काय नका ताई बनवते नका पनीर बनवते काय घेण्या देण्याचं तुम्हाला सांगतो.
दा पनीर बनवलंय होय.
प्रियंका कुठला मसाला टाकते ती तुमचं तुम्ही कानात सांगा.
हा गपचूप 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 गपचूप.
हा कानात सांगा, नाही तर तुम्ही एकदा पनीरच खावा. तुम्ही बारामतीकडेच परत परत येणार.
बर एकदाच ना पनीर खायला.
घरी गेल्या गेल्या 2 कुच्याची मालकीण तुम्ही होणार आहे.
<laughs> दोन ठोका बसणार.
काय ती बाई असं काय करते हा कसलं ते बनवते तुझ्या हाताला काय टेस्ट ते काय माहिती असं का हे असं होणार.
<laughs>
प्रियंका जरा हलकच कर बाया एका तुला माहिती असली मार वाचवा.
बर बर बर. हा हा मग काय ते महत्वाचं आहे.
मित्रांनो हे असं म्हणायला लागतं कारण चुकून तर प्रियंका भाजी खराब झाली तरी ती भीती पाय केली कमी असं म्हणून म्हणायला लागतंय, बाकी काय नाही.
कमी असं. हा चलो.
चलू द्या तुमचं.
कोणाला काय केलंय, पनीर केलंय वाटतं. श्रावण असल्यामुळे पनीरच आहे सगळीकडे आता एक महिना पनीर.
तुम्हाला श्रावण श्रावण काय नेमकं काय खायचं सारखं श्रावणच करताय.
<laughs>
श्रावणात गावलाय तुम्ही,
हा श्रावणात गावलोय, पण असू द्या काय अडचण नाही, आम्ही पण खातच नाही.
तुम्ही लय हे आलाय
चला
असलं पनीर ती ती मग खायचं वा.
चला, हे पण पाहुणं आले ते ओळखीचं निघलं ते पण पाहुणं आमच्या गावचं.
लय जवळचं नाही.
लय जवळचं पाहुणं निघलं. हो झाले बाय चांगली. हा चला बसा, चला या जेवायला. ए चल बस, बसा इथं, इकडे या. धुतले मगाशीच. ए बस तिकडे. झकास असा बेत केलाय का?
लय भारी केलाय.
होय.
हा ए, तुला जेवायचं नाही का ग?
चल ए, तुला जेवायचं नाही का?
काय नाव आहे तुझं?
नको म्हणते.
तुझं तुझं नाव काय तुझं?
हे नाव माहित नाही
तुझं नाव माहिती नाही तुला?
आता बघ. लावा लावा, पोरगी फसावते फसावते बरं का, फसावते फसावते या.
ए पुढे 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 इकडे इकडे. ए इकडे.
ते पण चांगलीच कॉमेडी करते. हा
मग काय मला म्हणले काय माहिती मला.
मावशी पाहिजे.
चला जेवण हे झाले, सोमादादांची भेट पण झाली. जेवण काही छानपणे बनवले छान असं मस्तपैकी. तर आता निघूया.
बळच म्हणताय का उगा आपलं मन सांभाळण्यासाठी?
नाही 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 नाही, एक नाही नाही, मन सांभाळायचं काय नाही. एक नंबर जेवण बनवले ताईनी, काय अडचण नाही. तुमची पण भेट झाली लय दिवसात.
मग तिने जेवण बनवलं माझ्या पाठीवर थापलं एक नंबर करून.
मग तुमच्या घरचे मला कोणा थाप टाकायचे, तुमचा हात आहे का नाही?
हाय का आईला बँकेचं लोन काढायचं, तिसरा हप्ता भरायचा तिसऱ्या बँकेत, असं काम झालंय.
<laughs> नाही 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 नाही, तुम्हाला मी सांगितलं तुम्ही तिकडे घरी सांगताल ना
नाही पनीर आणून द्यायचं तर काम केलंय ना.
अहो तेवढं करणं माझं कामच आहे ना, तेवढं करणं कामाचं आहे, पनीर आणून देणं.
संध्याकाळी, बाबा झालं होतं चांगलं, पाहुणे चांगले म्हणून गेले, पाहुणे चांगलं म्हणले म्हणतील ना बाबा जेवण चांगलं बनवलं होतं असं तुम्ही सांगचाल.
तेवढं हाय मित्रांनो.
हा
आले मस्तपैकी तुम्हाला सांगतो जेवण वगैरे झाले.
गप्पा गोष्टी केल्या, तर छान वाटलं.
केल्या.
आले तर बघू, आम्हाला पण टायमिंग भेटल्यानंतर नक्की
टायमिंग काय भेटायचा, टायमिंग काढायचा. आम्ही कसं टायमिंग काढून टायमिंग काढून यायचं यायचं.
आम्ही कसं टायमिंग काढून आलो ना आता. हा, मग तसं पण तुम्ही पण टायमिंग काढून
श्रावण झाल्यावर या.
येणार, नक्की येणार. आधी ती तिकडे अकलूजला असणे आता बोलवलंय, तिची गाठ घेणार आणि परत तुमच्याकडे आणि परत गणेश दादाकडे.
हा, फोन करून या. हा, तसंच मग इकडे या. हा, तिकडे या तसंच. हा, चालतंय.
एकदा समधी करायच्यात मला पंढरीची वारी, त्यात आळंदी पंढर कुठला देव रुसला नाही पाहिजे, नंदी बैल सुद्धा रुसला नाही पाहिजे बाहेरचा, <laughs> नाहीतर काय खरं नाही.
राऊंड राऊंड मारा सगळा एक दोन दिवस. पंढरीची वारी. रुसला नाही पाहिजे, तेवढा आहे तेवढा आहे. नाही पाहिजे <laughs> बाहेरचा, तेवढा आहे.
पण ठीक आहे
हा, ते झालं, पण जेवण करणारेच कुठं आहे ते काय नाही तर परत म्हणायला आम्हाला विचारलं नाही जाताना, असं होणे.
प्रियंका, आग इकडे की
ओ पिनकाता या, आम्ही निघालोय.
कम यार, कम यार पिल्लू.
<laughs>
अगं यो लाजलं रे पिल्लू माझं, फ्रीजच्या मागं जाऊन असत रे. ऐ, आले चल लवकर,
तेव्हा तिकडं प्रियंका ताई आता ती आवरावर ती बारकी जरा
या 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 चला.
चल लवकर.
रडती या, तिला आवरावरीचं चालू आहे प्रियंका ताईचं.
तसलं म्हणलं ना मी पिल्लू पिल्लू, तर हे
मग व्हायचं.
या या या.
काय म्हणते माहितीये का तुम्ही, गप्पा बरं का, तसलं पिल्लू पिल्लू काय म्हणायचं नाही मला.
हा, होय.
हा तुम्हाला सांगतोय गोडी
<laughs> चला जाऊ का प्रियंका ताई?
चला, जेवण मस्त झालं, पनीरची भाजी बिजी छान झाली होती.
हा, येते का आमच्याकडं?
जायचं आहे तुला तिकडं.
तू येते का माझ्या संग?
आमच्याकडे ते फिरायला.
येते का तू?
काय रडती.
येते?
बर तर चला निघूया, निघतो आता.
ठीक आहे, आता 5 वाजून गेले त्यांना, ते म्हणतात की घरी कुठं उद्या शाळेत जायचं काय राहावं म्हणलं.
तुम्ही या, फोन करून या आपण. हां हां, मला एक दीड तास 2 तास. हां हां, नाही पोराला शाळेला जायचं आहे, बाकीचं पण आहे व्याप जरा थोडंसं.
असू द्या, काळजी घ्या, मस्त पैकी छान छान व्हिडिओ बनवा.
होय, तुम्ही पण या. हां
आणि ह्यांचा पण तुम्ही चॅनल बघितला नसला तर धनश्री घोडके म्हणून चॅनल आहे आणि त्याला सबस्क्रायबर करा.
हां, फेसबुकला.
आणि ह्याला पण आहे फेसबुकला प्रोफाईल काढून दिला पेज, त्याला पण फॉलो करा, सपोर्ट करा.
हां हां हां
गणेश दादाला करता, मला करता, तसेच हे पण आपलेच आहे, त्यांना पण करा.
हां, फॉलो करा.
बरोबर जमते, ओके.
ओके,
त्यांना आता मी टिप दिली कशी व्हिडिओ बनवायची, आता बघू काय करतात, काय दिवा लावते ते. आपलं
बर बर चालतंय.
दिवा दिवा लावायचा तुमच्यापासून शिकलोय की आता.
चला, पाहिजे उजेड पडला पाहिजे महत्वाचा.
उजेड पडला पाहिजे. हा गुरु कोण आहे मग?
हा, मग
गुरु कोण नाही. हा
गुरु झाले म्हातारा, त्याला काय.
हा, मग काय. बर चला तर
ठीक आहे, चला
चला, बाय.
येऊया. राम राम,
राम राम, नमस्ते, बाय बाय.
बाय.